नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार गुरुवार सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत वरखेडी बैल बाजारामध्ये. तर या बाजारामध्ये आपल्याला माळवी, गावरान, खिल्लार, लाल कंधारी अशा बैलजोड्या पाहायला भेटेल. बाजाराला सुरुवात झालेली. हा बाजार साडेआठ वाजेपासून तर दोन तीन वाजेपर्यंत चांगला चालतो. या बाजारामध्ये आपण बैल जोड्या, अ, म्हशी, गाई आणि शेळ्यांचा बाजार भरतो. तर मित्रांनो, बाजार चांगला भरलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जय जवान, जय किसान.
चला मंडळी, चला पुढे घे, पुढे घे, पुढे घे.
अरे माल लगाओ, माल मिलेगा. माल एक नंबर है भाई, खतरनाक है. मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ आलेले आहेत. त्यांची एंट्री आलेली वरखेडी बाजारामध्ये.
चला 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 चला.
क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी फुल गर्दी जमलेली मित्रांनो आज बाजारामध्ये, वरखेडीच्या बाजारामध्ये अन्वर शेठ यांच्या गोऱ्या पाहण्यासाठी.
बर आहे का?
क्वालिटी.
चला ल्या द्या, लहान लोट द्या. चला चला ले.
एक नंबर गॅरंटी.
चला नोट द्या.
अरे गावरान केला बापाला गावली तिकडे बद्दल वाटणे मारे.
कवडाले तर दादा, दादा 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 पोराले बी वागावा लागेल.
अरे तुम्ही लाईन न बोलते तो बोलताय. तुम्ही दादा मग
हा, वागल्याशिवाय काहीच नाहीये.
अरे वाघा साठी दिलं होता आम्ही बी. बोला तुम्ही किंमत लाईन बोला.
लाईन ना बर कवडा लेतात दादा?
हा म्हणून आम्ही पंधरा हजार ना.
दादा पंधराला मागितलेलं आहे, एकतीस सांगितलेले.
पंधरा हजाराला.
मागू द्या, कमी मागणारा घेतो.
बरोबर.
बरं अठ्ठावीस ला नाही नाही.
नाही दादा, वीस वीस नको दावा तुम्ही. नाही, वीस बोलू नका तुम्ही.
बरं कवडा लेतच नाना? बरं बोला, बरं कवडा लेतच?
नाही तुम्ही सांगा वनवा.
असं लात मारीन ना रे, लात मारीन ना रे.
हो
वीस मग कवडा लेतस?
बिलकुल नाही. मी काय बोललो? यांना काले बोला, यांना काले बोला.
दोन मिनिट ऐका, दोन मिनिट ऐकले हा.
ऐकलं तुम्ही?
अरे मला ऐकले ना दादा, पुन्हा टाइम टाकू नको ना, म्हणा टाइम टाकू नको.
हा बोला ना बोला. नाही मी बी टाकत नाही.
कवडाले बाळले नाही तुले पंचवीस ले, मग कवडाले लेस?
तुम्ही बोला. बिलकुल नाही. सोळा हजार ना.
अरे बोल रे भाई, नेमन नेमन सांग रे दादा.
नाही दादा पैसा देना पडता, पैसा वाटणे ते लिहायचं.
अरे बोल रे दादा. हा वागणे.
बरोबर मला मला
अरे माल दादा, गावरान गावरान
हा
अरे गावठी म्हणून आम्ही सोळा हजार लावा.
अरे अरे हा काही हरकत नाही.
असं आहे का?
हा,
मागू द्या, कमी मागणारच घेतो दादा.
बरोबर, तोच घेतो.
जो कमी मागतो तोच घेतो.
खरी बात आहे.
मागू द्या, जो कमी मागणार तोच घेणार.
बरं, तोच घेणार शंभर टक्का.
ठीक आहे, मागू द्या. सोळा सतराला मागताय, आपण दादाला सांगितले पंचवीस हजार.
बरोबर,
बरं दादा, तुम्ही इच्छा काय शे?
पंचवीस हजार रुपये सांगितले.
बस इच्छा सोळा हजार दादा.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
तू कोणता ऑर्डर आला का? तू कोणता ऑर्डर? मार थांबा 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 थांबतो का?
नाही, तीन कमीचे बोललेले मी, मारतो तीन कमीचे बोललेले मी. हा सांग सांग.
नोट आहे, नोट आहे, नोट. नोट आहे. नाही मी मार्केट करीन. बैल घे, मी घेऊन यात माझ्या काम घे बैला. मार नाही रिकामं काम नाही करायचं. बैल कसं काय घेऊन? सोड, सोड बैला. सोड बैला. सौदा जाऊ दे कोण.
हा दे दे दे.
यास कमजे दे पोरगा रे.
दर दोन कमी द्या, मार दोन कमी द्या.
यास कम द्या रे पोरा दारा.
मार पैसे. रिकामं काम करू आलाय का? पहिलं जाऊ दे ना. पहिलं जाऊ दे ना, त्याला सांगायला नाही जाता सोडणार नाही मी.
एक कमीचे एक कमीचे
हा, नाही, सोड बैल रे. सोड बैल.
जबन जाईल एक कमीचे बांधले का?
नाही, नोट नोट आठ पत्तर रे. दिली नोट पत्तर, सोड. हा, सोड बैल, सोड बैल, रिकामं काम नाही. सोड बैल, सोड. द्या बेन हो. द्या पाहुणा बेन, द्या हो. द्या बेन.
मित्रांनो, आता असं झालेलं आहे, दोन ठिकाणी व्यवहार झालेला आहे. नेमकं जोडी द्यायची कोणाची असं झालेलं आहे. पहिले हे व्यवहार करतायत, आता ते व्यवहार करतायत. वादावाद चालू आहे मित्रांनो बाजारामध्ये. समजेल तर कोणाला जोडी भेटेल तरी.
हा, बाण बैल. बाण बैल द्या हो, काढा पैसे किती पैसे काढा पैसे दे, आता.
काय रे? तर ही जोडीला दोन जण मागत होते, त्यामध्ये दोघांचा वाद चालू होता. म्हणे मला दे, तो म्हणे मला दे.
अरे मोज नाही.
आता व्यवहार एकाने केलेला आहे, समजेल.
त्या मोजून.